हॅलो मित्रांनो, जय भीम सर्वांना. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर तर हा माझा असा फर्स्ट व्हिडिओ आहे जो मी अशा पद्धतीने बनवत आहे. मी आ मी याच्या आधी व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे काही रेसिपी वगैरे किंवा काही असं मला काही दाखवायचं असलं ते बनवलेले आहेत आणि टाकले पण आहेत. तसा माझा हा काही फर्स्ट व्लॉग नाही आहे, पण असं म्हणजे घ घरातलं म्हणजे माझ्याकडे काही टॉपिक नाही आहे नाही आहे पण व्हिडिओ तर बनवायचे आहेत. तर कशा पद्धतीने व्हिडिओ बनवू हे मला काही समजत नाही आहे. त्याच्यामुळे हा मी असा असा व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि तर मला तुम्ही सांगा फ्रेंड्स की मी कशा पद्धतीने व्हिडिओ बनवू, कारण की मी आता दोन चार महिन्याच्या आधी दोन चार महिन्याच्या आधी मा सॉरी बरं का, मी अशा पद्धतीने पहिल्याच वेळेला असा व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळे काहीतरी मिस्टेक होणार, तर समजून घ्या मित्रांनो. आणि काही चुकले तर नक्की समजून सांगा. तर मी अशा पद्धतीने पहिलाच व्हिडिओ बनवत आहे हा, आणि मला असा व्हिडिओ बनवण्याचा काहीच म्हणजे अनुभव नाही आहे, तरी पण व्हिडिओ बनवायचे आहेत. पण कशा पद्धतीने बनवू, त्याच्यामध्ये काय म्हणजे काय शूट करून काय टाकू असं मला काहीच कळत नाही, त्याच्यामुळे मी असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही सांगा की कशा पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल आणि मी कशा पद्धतीने व्हिडिओ बनवू. असं म्हणजे लोक म्हणजे आता यूट्यूबवर मी व्हिडिओ ब बघते तर एक वेळेला असं वाटतं की जाऊ द्या, काय आपल्या काय आपल्या घरातलं दुसऱ्यांना सांगायचं आहे, सगळ्यांच्याच घरात काही ना काही असतं. पण घरातलं सांगायचं नाही मला काही, म्हणजे तुम माझ्या घरातले प्रॉब्लेम शेअर करायचे नाही आहेत. प्रॉब्लेम तर प्रत्येकाच्याच लाईफमध्ये असतात, पण व्हिडिओ तर बनवायचे आहेत, कारण आता ती एक गरज म्हणा किंवा मजबुरी म्हणा किंवा एक्सेट्रा काही पण म्हणा, ते मला बनवायचे आहेत व्हिडिओ. पण कशा पद्धतीने बनवू ते मला समजत नाही आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की मी कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवू. मा माझ्याकडून काही बोलताना म्हणजे असं अडखळले किंवा काय झालं, काय राहून गेलं, काही नाही बोलले, काही बोलले तर समजून घ्या प्लीज, कारण मी असा व्हॉइस ओव्हर करून पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते आहे.
तर तुम्ही हे झाड बघताय का, जे निळे फुलं आहेत आणि त्याला अशा त्या शेंगा वगैरे लागलेल्या आहेत. अशा शेंगा बघा, अशा शेंगा बघा, बघितल्या आहेत का? तर मला असं म्हणजे असं कोणीतरी सांगितलं आहे किंवा असं ट्राय केलेलं वाटते, मी नाही पण माझ्या घरामध्ये कोणाला तरी होतं ना, ते अशा शेंगांच्या याच्यामुळे मूळव्याध बसतो असं मला माहिती झालेलं. हे माझ्याच घरी झाड आहे पण मला काही माहिती नव्हतं. पण जेव्हा म्हणजे तिकडून गावाकडून शेंगा आण इकडे शेंगा आणल्या होत्या तेव्हा माहिती झालं. मग नंतर माहिती झालं की याच्यामुळे मूळव्याध बसतो. मग ट्राय करायला काही हरकत नाही आहे. म्हणजे वाटते ह्या शेंगा मिक्सरला बारीक करून त्याचा असं म्हणजे पूर्ण बारीक करून त्याचा असं रस बनवतात आणि ते गाळून गाळून घ्यायचं आणि ते प्यायचं. बहुतेक अशा पद्धतीने काहीतरी असतं, बनवा बनवायचा असतो तो. हे माझ्याच घरा म्हणजे माझ्याच घराच्या बाजूला म्हणजे समोर आमच्या अंगणामध्ये जे झाडं वगैरे आहेत ना, तोच हा बागरा हे आहे जो मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. माझा व्हिडिओ जर आवडला किंवा माझ्या बोलण्यातून तुम्हाला काही म्हणजे असं हे झालं, समजलं नसेल किंवा काही जर राहिलं असेल तर माफ करा आणि व्हिडिओला लाईक करा.